नमस्कार, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण तांदळाचे मसाला पापड बनवणार आहोत. ना आपल्याला तांदूळ भिजवायचं टेन्शन, ना वाळवायचं टेन्शन, ना पीठ वाफवायचं टेन्शन, ना लाटायचं टेन्शन. अगदी झटपट आणि एकदम सोप्या पद्धतीने एकदम पातळ आणि जिभेवर ठेवताच विरघळणारे हे पापड तयार होतात. चला करायची का मग पापड बनवायची सुरुवात. त्यासाठी ते मी एक वाटी तांदळाचे पीठ घेतलेले. हे पीठ मी तांदूळ फक्त स्वच्छ पुसून गिरणीतून दळून आणलेले आहेत आणि पीठ चाळून घेतलेलं आहे. आता ज्या वाटीने आपण पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने आपल्याला सहा वाट्या पाणी घ्यायचं आहे. यापेक्षा जास्त पाणी लागतं, पण अगोदर आपण सहा वाट्या पाणी घेऊया. आता पाणी कितपत घ्यायचं हे तांदळावर ठरतं. जर तांदूळ नवीन असतील तर पाणी कमी लागतं आणि जुने तांदूळ असेल तर पाणी हे जास्त लागतं. त्यामुळे आपण अगोदर सहा वाट्या पाणी घेतलेलं आहे आणि पाणी आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. गॅस एकदम कमी ठेवायचं आहे आणि पातेलं गॅसवर ठेवल्यानंतर लगेचच आपण त्यामध्ये हे पीठ टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी गरम होण्या अगोदरच आपण हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पीठ टाकायचं आहे आणि गुठळ्या न होऊ देता आपण हे पीठ हलवत असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी गरम होण्या अगोदरच आपण हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. जर पाणी गरम होत गेलं तर आपलं पीठ हे घट होत जाईल. त्यामुळे पाणी थंड असेपर्यंतच आपण हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि गॅस चालूच ठेवायचा आहे आणि सतत हलवत आपण हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. पीठ आपलं व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे, एकही गुठळी झालेली नाही. आपण पळीने सुद्धा पाहूया, यामध्ये बिलकुल गुठळ्या झालेल्या नाहीत. आता हे पीठ आपल्याला शिजण्यासाठी ठेवायचं आहे. गॅस आपल्याला थोडासा मीडियम करून घ्यायचा आहे आणि पीठ शिजण्यासाठी ठेवायचं आहे. थोडा वेळ आपण पीठ शिजवत असताना थोडंसं हलवत राहूया. त्यामुळे काय होईल, पीठ शिजताना खाली गुठळ्या होणार नाहीत आणि पीठ हे व्यवस्थित शिजेल. एक चार पाच मिनटातच आपलं पीठ लगेच घट व्हायला लागतं. तुम्ही पाहू शकता इथं लगेच पीठ आपलं हे घट्ट झालेलं आहे. आता पीठ आपल्याला घट्ट झाल्यानंतर यामध्ये आणखी पाणी लागणार आहे. परत मी ते पाणी थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे, जास्त उकळले पण नाही, कोमट पाणी करून घ्यायचं आहे आणि हे पाणी या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणखी मी इथे तीन वाट्या पाणी टाकलेलं आहे. सुरुवातीला अगोदर दोन वाट्या पाणी टाकून घेतलेलं आहे आणि परत यामध्ये मी मिक्स झाल्यानंतर आणखी एक वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. मला एकूण सगळं नऊ वाट्या पाणी लागलेलं आहे आणि पाणी आपलं आता व्यवस्थित झालेलं आहे, ना जास्त घट्ट आहे ना जास्त पातळ आहे. आता हे पीठ आपण शिजण्यासाठी ठेवायचं आहे. मीडियम गॅसवर किंवा अगदी कमी गॅसवर आपण हे पीठ एक पंधरा ते वीस मिनटं शिजवून घ्यायचं आहे. पीठ जर छान शिजलं तरच आपले पापड हे छान होतात आणि व्यवस्थित वर्षभर राहतातसुद्धा, ते तुकडे पडणार नाहीत किंवा कडेला चिरणार नाहीत. त्यामुळे पीठ हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे.
हे पीठ आता इथं शिजलेलं आहे. पिठाचा कलर पण खूप मस्त आलेला आहे आणि एकदम पांढरं शुभ्र असं चमकदार आपलं पीठ दिसत आहे. आता पीठ शिजल्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. वाळवणीच्या पदार्थाला थोडंसं मीठ कमीच टाकून घ्यायचं आहे. वाळल्यानंतर मिठाची चव वाढते. त्यानंतर यात आपण पाव चमचा पापडखार टाकून घेणार आहोत आणि दोन्ही मिक्स करून घ्यायचे आहे. आपले तांदूळ भिजलेले नाहीत त्यामुळे आपण पापडखार टाकून घेतलेला आहे. पापडखार टाकल्यामुळे पापड हे छान फुलतात. आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस एकदम कमी करून घ्यायचा आहे. आता यातच आपल्याला एक चमचा तीळ टाकून घ्यायचे आहेत. पांढरे तीळ टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर यात आपण तीळ मिक्स करून घेऊया. तीळ मिक्स झाल्यानंतर यामध्ये मी एक चमचा लाल मिरचीचं कूट टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हिरवी मिरचीचं सुद्धा कूट टाकून घेऊ शकता. आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. मी इथे हिरवी कोथिंबीर आहे त्यामुळे इथे लाल मिरचीचं कूट टाकून घेतलेलं आहे. त्यामुळे पापड हे दिसायला खूप मस्त दिसतात. आपण आता दोन्ही मिक्स करून घेतलेलं आहे आणि पीठ आपण थोडंसं थंड करून घेतलेलं आहे, कारण आपण पापड हे प्लास्टिकवर घालणार आहोत त्यामुळे जास्त गरम घालायचं नाही. त्यामुळे मी पीठ थोडंसं थंड करून घेतलेलं आहे आणि खाली प्लास्टिक अंथरून घेतलेलं आहे आणि प्लास्टिकला बिलकुल तेल लावलेलं नाही आणि त्यावर आपण हे पापड बनवून घेणार आहोत. थोडंसं पीठ टाकायचे आणि पळीने असे फिरून मस्तपैकी पापड बनवून घ्यायचे आहेत. जर आपण तेल लावलं तर वर्षभर ते व्यवस्थित राहणार नाही, नंतर तेलाचा वास येतो. त्यामुळे पापड घालताना कधीही तेल लावू नये. आता हे पापड आपले घालून तयार झालेले आहेत. मी पापड घालतानाच उन्हाला घातलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे फॅनखालीसुद्धा घालू शकता. आता दिवसभर हे पापड मी वाळून घेतलेले आहेत. तुम्ही वाळल्यानंतर पाहू शकता आपले पापड एकदम मस्त दिसत आहेत आणि एक वाटीमध्ये भरपूर असे पापड झालेले होते. आता पापड आपल्याला काढून घ्यायचे आहे. थोडेसे सुकायच्या अगोदरच आपण हे पापड काढून घेतलेले आहेत. हलक्या हाताने आपण काढून घ्यायचे आहेत. प्लास्टिकवरचे पापड अगदी सहज निघतात, त्यामुळे प्लास्टिकवरच घालून घ्या. आता आपले पापड काढून तयार आहेत आणि काढून मी याला एक दिवस पुन्हा उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. वाळल्यानंतर हे आपले पापड एकदम पातळ आणि दिसायला पण खूप मस्त दिसत आहेत आणि तळल्यानंतर तर इतके छान झाले होते, याची चव तर खूपच मस्त झालेली होती. पापड आता तळूनसुद्धा पाहूया. तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पापड टाकून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता पापड एकदम डबल होतो आणि एकदम पातळ आणि जिभेवर ठेवताच विरघळणारा असा आपला हा पापड तयार होतो आणि तो तिखट असल्यामुळे खूप छान चव लागते. मस्त तिखट कोथिंबीर असल्यामुळे याची टेस्ट ही खूपच वेगळी लागते. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास प्लीज चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.